Ishanvi, ए छान काढली ना रांगोळी, हो ना? सिद्धिविनायक मंदिर, राईट. नूतन वर्षाभिनंदन. किती छान आहे, किती छान राम मंदिर काढलं इथे, हो की नाही इशू? हो की नाही? ए बच्चा इशू बोल जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. गुडीपाडवा निमित्त इथे खूप छान अशी रांगोळी काढली आहे. सिद्धिविनायक मंदिर Dombivli M I D C एरियामध्ये किती छान काढली आहे. श्रीरामाचं पूर्ण इथं रांगोळीतून एक्सप्लेन केलं आहे.